amravati महानगरपालिकेचे आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी संत गाडगेबाबा प्रशासकीय प्रबोधिनीला भेट देऊन विद्यार्थ्यांशी संवाद साधला. त्यांनी केवळ विद्यार्थ्यांच्या अडचणी समजून घेतल्या नाही, तर त्यांना यशासाठी मोलाचे मार्गदर्शनही केले. पाहूया नेमके काय घडले आणि या भेटीत कोणते महत्त्वाचे निर्णय देण्यात आले.
amravati महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी अलीकडेच कॅम्प परिसरातील संत गाडगेबाबा प्रशासकीय प्रबोधिनीला भेट दिली आहे. महिला व बाल विकास विभागामार्फत चालवल्या जाणाऱ्या या अभ्यासिका व ग्रंथालयाची त्यांनी पाहणी केली आणि तेथील सोयी सुविधांचा आढावा घेतला. या भेटीदरम्यान त्यांनी स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या.
तर तुम्हाला कोणत्या कोणत्या सब्जेक्टमध्ये असे वाटतो की होणे पाहिजे गायडन्स?
युपीएससी आणि एमपीएससी जर राहिला कंबाईंड असं मला वाटतं.
त्यामध्ये सब्जेक्ट कोणते?
स्पेसिफिक सब्जेक्ट्स मध्ये.
हां, जनरल गायडन्स तर नाही आहे ना. जनरल गायडन्समध्ये कोणीतरी मला फक्त टाइम वेस्ट होणार. मला माहिती ऑलरेडी आहे युपीएससी एमपीएससीमध्ये काय काय असतो, पण कोणते सब्जेक्ट अवघड वाटतो, कोणत्या सब्जेक्टमध्ये तुम्हाला असं पाहिजे की इथे सर्वात चांगला टीचर आहे शहराचा, तर तुम्हाला येऊन अं, शिकवले पाहिजे.
यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना त्यांच्या प्रश्नांची उत्तरे दिलीत आणि परीक्षेच्या तयारीसाठी आवश्यक असलेल्या पद्धती समजावून सांगितल्या. त्यांच्या मते विद्यार्थ्यांचे शिक्षण ही शहराची खरी संपत्ती आहे, त्यामुळे त्यांना उत्तम सुविधा देणे हे महानगरपालिकेचे कर्तव्य आहे. या भेटीत आयुक्तांनी अधिकाऱ्यांना अनेक महत्त्वाचे निर्देश दिलेत.
आणि त्यानंतर एक अमोल पाटील म्हणून जे युपीएससी आणि एम पी एस सीसाठी क्लासेस घेतात, त्यांच्यासोबत ॲग्रीमेंट केलेलं होतं. त्यांनी काही दिवस क्लास घेतले, पण मुलांचे विषय सगळे वेगवेगळे आहेत, त्याच्यामुळं म्हणजे युपीएससीचा क्लास असला तरी बाकीचे बसत नाही, एम पी एस सी असलं तसं असा.
त्यामुळे मी म्हटले ना, देखो, ऐसा पॉसिबल नहीं है कि तुमने किसी को बुला दिया कि जनरल क्लासेस लो. आपको स्ट्रक्चर टाइम टेबल देना ही पड़ेगा. हर दिन की क्लासेस नहीं जाएगी. तभी मैं पूछ रही हूँ, फीडबैक ले लो. अब जैसे बच्चों को क्या चीज़ करना है, जैसे टेस्ट पेपर सॉल्व करवाने हैं.
कॅटेगरी वाईज कॅटेगरी वाईज हे करून घ्या ना, डिवाइड करून घ्या ना.
फीडबॅक फॉर्ममध्ये येऊन जातो.
यामध्ये अभ्यासिका व ग्रंथालयातील बसण्याची क्षमता वाढविणे, स्वच्छतागृहांची नियमित स्वच्छता करणे आणि नवीन संदर्भ ग्रंथ उपलब्ध करून देणे या गोष्टींचा समावेश आहे. तसेच ग्रंथालय व्यवस्थापन डिजिटल करून विद्यार्थ्यांशी नियमित संवाद व मार्गदर्शन सत्रे आयोजित करण्याचेही निर्देश दिलेत. आयुक्तांनी विद्यार्थ्यांना स्वतःवर विश्वास ठेवण्याचा, कठोर परिश्रम करण्याचा आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवण्याचा सल्ला दिलाय. त्यांनी संत गाडगेबाबांच्या विचारांप्रमाणे समाजासाठी उपयुक्त काम करण्याचे आवाहन केले आहे. amravati महानगरपालिका विद्यार्थ्यांच्या पाठीशी असल्याचे आश्वासन त्यांनी दिलेत. या दौऱ्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये एक नवा उत्साह आणि विश्वास निर्माण झाला आहे.
हम्म?
जनरल अवेअरनेस मध्ये प्रॉब्लेम जाते जे होतं.
हाँ, जनरल अवेयरनेस की बात.
पॉलिटी वगैरे मध्ये म्हणजे थोडंसं जास्त करायला त्रास होतो ना.
हाँ, पॉलिटी, जनरल अवेअरनेस. आता इथे न्यूजपेपर येत आहे का? न्यूजपेपर आणि मॅगझिन्स, मंथली मॅगझिन्स वाचता?
हो आहे, मॅगझिन्स पण आहे, पेपर पण आहे.
मंथ
दोन हजाराचे मॅगझिन येते, बारा पेपर.
एक इंग्लिश आहे. तो हॉल त्याच्यातच पाहिजे.
आणि amravati शहरात जे कोचिंग आहे, तुम्ही लोक कोचिंगला जात नाही ना?
नाही, ऑनलाईन आहे.
ऑनलाईन आहे सध्या सर्व.
आता समजा एका चांगली कोचिंग आहे, मला असं पाहिजे की या कोचिंगचे टीचर आले तर आम्हाला फायदा होईल. आम्ही करू ना त्यांच्यासोबत चर्चा.
नाही मॅडम, इतका एक्सपिरियन्सच नाही. आम्ही ऑनलाईन करतो आहे ना डिग्रीसाठी. त्याच्यामुळे.
तर अशा प्रकारे महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांच्या भेटीने विद्यार्थ्यांमध्ये एक सकारात्मक ऊर्जा निर्माण झाली आहे. त्यांच्या निर्देशनानुसार भविष्यात या प्रबोधिनीमध्ये अनेक सुधारणा अपेक्षित आहेत, ज्याचा फायदा थेट विद्यार्थ्यांना होईल.